अंबाजोगाई शहरामध्ये प्रियदर्शिनी व सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीने शहरातून वृक्षदिंडी काढण्यात आली. सदर वृक्षदिंडी आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता काढली. यावेळी या वृक्षदिंडीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. याचे नेतृत्व राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी केले होते. या दिंडीची सुरुवात रिलायन्स पेट्रोल पंप येथून काढण्यात आली. ही दिंडी छत्रपती शिवाजी महाराज चौक, सावरकर चौक, मंडी बाजार या भागातून ही दिंडी काढण्यात आली. तसेच या रॅलीत अंबाजोगाईतील हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच विविध पदाधिकारी, वृक्षप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते, संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत हातामध्ये वृक्ष जनजागृतीचे फलक घेऊन ही वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
दमन दमन चलो.
अशा प्रकारे हजारो विद्यार्थ्यांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती.